Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. कोणीतरी तुमच्यावर नाखुश आहे, मात्र त्यातून निर्माण होणारे तणाव सहन करण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे, असं मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सांगितलंय, अशी माहिती फिजीचे पंतप्रधान सिटिवेनी राबुका यांनी दिली आहे. मंगळवारी भारतीय जागतिक व्यवहार परिषदेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या ओशन ऑफ पीस या कार्यक्रमादरम्यान उपस्थितांशी संवाद साधताना राबुका यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी झालेल्या चर्चेबद्दल माहिती दिली आहे. अमेरिकेनं भारतावर लादलेल्या पन्नास टक्के आयात शुल्काच्या पार्श्वभूमीवर राबुका यांच्या विधानाकडे पाहिलं जात आहे. भारतात भीक मागणे ही खूप जुनी आणि मोठी समस्या आहे. अनेकदा तुम्हाला रस्त्यावर, बस स्थानकावर, धार्मिक स्थळांवर किंवा ट्रेनमध्ये भिकारी आढळतात. गरिबी, बेरोजगारी, निरक्षरता किंवा शारीरिक अपंगत्वामुळे हे सर्व भिकारी भीक मागण्यास भाग पाडले जातात. कधी कधी हे भिकारी खरे असतात, परंतु अनेकदा त्यांच्याकडे एक संपूर्ण टोळी असते ज्यांचा हा व्यवसाय आहे. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन एका राज्यात भीक मागण्यावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. रस्त्यांवरील खड्डे, वाहन कोंडी, त्यासोबतच सतत कोसळणारा पाऊस यामुळे भक्तांची गणपती विसर्जनासाठी कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून केडीएमसीनं खास सुविधा उपलब्ध करून दिली आहे. पालिका क्षेत्रातील विसर्जन स्थळांची माहिती एका लिंकवर देण्यात आली आहे. त्यावरून भक्तांना आपल्या घराजवळील विसर्जन स्थळांची माहिती, कोठे वाहन कोंडी आहे याची माहिती देण्यात आली आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या निर्मितीसाठी सरकारनं अखेर निर्णायक पाऊल टाकलंय. भूसंपादनाचा आदेश पारित करण्यात आल्याचं समोर आलंय. या आदेशामुळे वर्धा ते सांगली जिल्ह्यापर्यंतचा मार्ग भूसंपादनासाठी खुला होणार आहे. मात्र कोल्हापूरकरांच्या तीव्र विरोधानंतर या आदेशातून कोल्हापूर जिल्ह्याला वगळण्यात आलं आहे. यामुळे आता चर्चा सुरू आहे. जपानचा दोन दिवसांचा दौरा संपल्यानंतर पंतप्रधान मोदी राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्या निमंत्रणावरून एससीओ शिखर परिषदेला उपस्थित राहण्यासाठी चीनमध्ये असणार आहेत. तर या द्विपक्षीय चर्चेत ट्रम्प टॅरिफवरही चर्चा होण्याची शक्यता आहे. ट्रम्प यांच्यासोबत सुरू झालेल्या टॅरिफ वॉर दरम्यान आता पंतप्रधान मोदी आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्या भेटीचा मुहूर्त अखेर ठरलाय. टियानजिन इथं रविवारी होणाऱ्या शांघाय सहकार्य संघटनेच्या शिखर परिषदेपासून बाजूला दोन्ही नेते द्विपक्षीय बैठक घेतील. एकतीस ऑगस्ट रोजी एससीओ शिखर परिषदेच्या वेळी दोन्ही नेते भेटतील अशी माहिती समोर आली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आता वेळ झाली आहे एका विश्रांतीची.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. पाहूया पुढील Batamya. मराठा आरक्षणासाठी जोरदार शक्ती प्रदर्शन करत मनोज जरांगे पाटील काल सकाळी मुंबईत दाखल झालेत. मानखुर्द चेंबूरमध्ये मनोज जरांगेंचं भव्य स्वागत करण्यात आलं. शेकडो गाड्यांचा ताफा आणि लाखो मराठा आंदोलक मुंबईत दाखल झालेत. दुसरीकडे प्रत्यक्ष आंदोलन स्थळ म्हणजेच आझाद मैदानही हाऊसफुल झालंय. मनोज जरांगेंनी काल संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आझाद मैदानावर आंदोलनाची परवानगी दिली आहे. भारतात दररोज लाखो लोक रेल्वेनं प्रवास करतात. रेल्वे मंत्रालयानं सुरू केलेल्या वंदे भारत ट्रेनलाही प्रवाशांनी भरघोस प्रतिसाद दिलाय. या ट्रेनमधील गर्दीही वाढत आहे. त्यामुळे प्रवाशांची वाढती मागणी लक्षात घेता रेल्वेनं सात प्रमुख मार्गांवरील वंदे भारत गाड्यांमधील डब्यांची संख्या वाढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता प्रवाशांना अतिरिक्त सीट्स मिळणार आहेत. तसंच रेल्वेचे उत्पन्नही वाढणार आहे. रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी याबाबत माहिती दिली आहे. आशिया कप स्पर्धेसाठी तीन संघात टी ट्वेंटी ट्राय सिरीजचा थरार रंगणार आहे. युएई, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्या ट्राय सिरीजच्या थरार रंगणार आहे. आशिया कपच्या पार्श्वभूमीवर तिन्ही संघांसाठी ही मालिका सराव आणि अनेक बाबतीत निर्णायक ठरणार आहे. आशिया कप आणि ट्राय सिरीजचं आयोजन हे युएईत करण्यात आलंय. त्यामुळे यजमान युएई सोबत पाकिस्तान आणि अफगाणिस्तानला आशिया कप आधी परिस्थितीची चांगली माहिती होईल. याचा यजमान युएई सोबत इतर दोन्ही संघांना फायदा होऊ शकतो. या ट्राय सिरीजमध्ये एकोणतीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दरम्यान एकूण सात सामने खेळवण्यात येणार आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावला आहे. भारत हा रशियाकडून तेल खरेदी करत असल्यानेच आपण हा टॅरिफ लावल्याचं त्यांनी म्हटलंय. काहीही करून भारतानं रशियाकडून तेल खरेदी करणं बंद करावं यासाठी भारतावर दबाव टाकला जातोय. जगात रशियाकडून सर्वाधिक तेल खरेदी करणारा चीन हा देश आहे. मात्र अमेरिकेनं चीनवर टॅरिफ लावण्याची हिंमत केली नाही. अमेरिकेच्या विरोधात अनेक देश पुढे येताना दिसत आहेत. भारत काहीही झालं तरी अमेरिकेपुढे झुकणार नसल्याचं स्पष्ट आहे. या बातमीसोबत गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.